यानंतरची एक धक्कादायक बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून आ-, आईचं, आईला मारहाण सुद्धा करण्यात आलेली आहे. संभाजीनगरमध्ये अकरा वर्षीय मुलीचा विनयभंग काही नराधमांनी केला आणि त्यानंतर तिच्या आईला सुद्धा मारहाण कर-, केली असल्याची आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्यामध्ये मुली आता सुरक्षित आहेत की नाही असा या नम-, या संदर्भातला आता सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. महिला आयोग या संदर्भामध्ये काय पावलं उचलणार आता हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यासारख्या घटनांना आता कधी चाप बसतो हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या आरोपींनी या मुलीचा विनयभंग केला, त्याच्यानंतर या मुलीला, मुलीच्या आईला सुद्धा शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या जोगेश्वरी संविधान चौकातला हा धक्कादायक प्रकार सगळा उघडकीस आलेला आहे.